ते ह्या फायनॅन्शियल एअरातल्यान तुमी गार्बेजीचे पयशे जे आसा हे लोकांक चढटले असे म्हणून सांगले पूण आता आमकां भायर दिसून येयले की थोडं लोक टॅक्स तेंचे कडल्यान सुद्धा गार्बेजीचे पयशे घेतलेले आसा हे सांगता सांगता ते मेन म्हणल्यार सांगायचे सगळ्यात तुमच्या माध्यमातल्या हा लोकांना सांगू सोता जेव्हा व प्लांट जे जेन्ना हाडपाक हाडप तेन्ना विधानसभेक जाल्लें तेन्ना जेव्हा कुडचड्या प्लांट आम्ही हांगा हाडचो म्हणून मनोहरभाई पर्रीकरांनी त्यांना आश्वासन दिले जेव्हा प्लांट हांगा तयार जातो रेडी जातो फुल फ्लेट आम्ही जे गावचे लोक असे कुडचड्या वेळे सगल्या गार्बेज पॅक्स असतं माफ करतो म्हणून सो गार्बेज प्लांट आयो चालू झाला सो आम्ही ठरविले किती लास्ट हा ह्या कमींग इयरान तो माफ करतो सगळ्याकडे आणि त्या भाषेन आम्ही ते रेझोलूशन घेतले कौन्सिलात या कमींग इयरान इयर माफ करतो म्हणून जे किती आमका जेव्हा ऑफिशियली जेव्हा आम्ही एक लेटर केले डीएमए डीएमए लेटर केले डीएमए आमकां रिप्लाय दिवन आता डीएमए काढता लेटर गव्हर्मेंटाक धाडतले ते कॅबिनेटान वचपूक जाय कॅबिनेटान अप्रुवल दिवप जाय आणि जा, मागीर ते लेटर आम घेतकर आम्ही ते लोकांना माफ करतले आता सध्या किती झालं सध्या जेव्हा लोक आता येतात टॅक्स भरप हाऊस टॅक्स तेव्हा गरिबीची आमकां ते वेव करप मेळना या परिस्थिती कित्याक आमचे कडे ऑफिशियली काय ना व्यू कर म्हणून सो आम्ही ताका लागून रावले लेटर घेतले सो आता सध्या हाऊस टॅक्स चालू केला घोव पण जे लोकांची गार्बेज पी कित्याक ती प्रू ते किया कट करची पडतं गार्बेज म्हणून रिसिटीचे सो ऑफिशियल अजून काय होणार सिओनकार इंस्ट्रक्शन दिला गार्बेज टेक्स म्हणून लोकांकडल्या पण जे परत आम्ही रेझॉल्युशन घेतले आता जे सपोज आयले वेव करा म्हणून गव्हर्मेंटाकडे एप्रुवल जात कॅबिनेटात त्यांना आम्ही करतले जे आता लोकांनी लोकांडे कोणाले घेतल्या ते रेझॉल्युशन घेतले आणि फुडले जेव्हा भरपाक येतात तेन्ना आमकां ते एडजस्ट करून दितले अशें आमी एक रात्री एक रेजोल्युशन घेवपाक जाय कमींग मिटींगे सो so, शिवन सारन तांकां सद्या गार्बेज घे म्हणून म्हणजे आतां फुडले आतां घेतले जाल्यार सुद्दां कांय हरकत ना फुडें जेन्ना तुमी मागीर ते एडजस्ट करून घेतले एडजस्ट करून गेचल घेतले गेचल मी कमींग आख्या येतले पळय तेन्ना भरपाक तेन्ना मागीर आमकां तांकां एडजस्ट करून दितले लोकांक कशें कोण कोणाक घेतल्यार बी पूण आमी ऑलरेडी रेजोल्युशन घेतला इवन दो आमी एकटो हे केला वर्साक एक रुपया पयलीं कशें आशिल्लें दिसाक दोन रुपया आशिल्ले तो आमी वर्साक एक रुपया करपाचो केला तशें आमी एक लॅटर धाडला डीएमएक कित्याक तो पावर सामको ना कॅबिनेटानं पडतात डीएमए लेटर करून आणि कॅबिनेटान अप्रुव्हल जातकच तो येता मागीर लोकांक येना कित्याक वर्साक एक रुपया वर्षा दिसाक दोन रुपया आशिल्ले तर आता वर्साक एक रुपया केला सो ऑलमोस्ट तेवू असा आपण आपण झिरो मेळना म्हणटा म्हणतो एक रुपया दवरला